मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना. कसला धर्म आणि कोणत्या जाती, शेवटी ज्यात मिसळायचे ती एकच माती. भारत माता की जय, वंदे मातरम, हम सब एक है अशा देशभक्तीपर आणि एकता, शांतता, बंधुताचा संदेश देणाऱ्या रॅलीचे आयोजन आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी अभोणा पोलीस ठाणे व अभोणा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. या रॅलीमध्ये अभोणा शहर परिसरातील अबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अभोणा पोलीस ठाणे ते सरदारपेठ, मुस्लिम मोहल्ला ते बस स्टँड अशा रस्त्याने रॅलीचे नियोजन करण्यात आले होते. बांगलादेश प्रश्नावरून नाशिक शहरात झालेल्या दगडफेक प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर अभोणा पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत ग्रामस्थांनी सुचविलेल्या सूचनांनुसार अभोणा पोलीस ठाणेतर्फे एकता रॅलीचे नियोजन करण्यात आले होते. अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच अभोणा येथील ज्येष्ठ समाजसेवक इक्बाल शेठ यांनी देखील रॅलीच्या समारोप प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, अभोणा शहराने पूर्वीपासून सामाजिक सलोखा राखला आहे. यापुढे तो अबाधित राखण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. अभोणा शहरात निघालेली एकता रॅली नाशिक जिल्हा तसेच राज्यात देखील आदर्श ठरेल, असा विश्वास अभोणा सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
भारत माता की, भारत माता की! एकता रॅलीचा, एकता रॅलीचा.
एकता रॅलीचा
विजय असो,
एकता रॅलीचा हम सब हम सब
विजय असो. एक है, एक है.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय. मातरम, मातरम.
आज बांगलादेश या देशामध्ये जी अराजकता माजलेली आहे, त्या अराजकतेवरून आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी ताणतणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. तर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठेही जर ठिकाणी असे प्रकार घडू नये आणि राज्यामध्ये अशांतता पसरू नये आणि आपल्या अभोणा शहरामध्ये सर्व धर्मियांमध्ये एकता राहावी म्हणून आपण सर्व घटकांना, सर्व पक्षांना, सर्व धर्मधर्मियांना आपण एकत्र आणून आज रोजी एक रॅली घेतलेली आहे. आणि त्यानिमित्ताने आपण सर्व जनतेला जात, धर्म, भेद विसरून आपण एकोप्याने राहण्याचे सगळ्यांना आवाहन केलेले आहे.
Uttar Maharashtra News Networkसाठी कॅमेरामन कुशाल देवरे सर, प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.